अध्यक्ष महोदय, एन सी टीने मूल्यांकन अहवाल सादर न करणाऱ्या राज्यातील महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून या विद्या विद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार नाही आहे. त्यामुळं बी एडच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सदरू एन सी टी ईचा निर्णय थांबवण्यासाठी बी एड विद्यार्थ्यांना मदत व्हावी यासाठी मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारने यापूर्वीच कारवाई करायला हवी होती. याबाबत सरकार स्पष्टीकरण करणार का? अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न असा आहे, त्यातीलच दोन हजारपेक्षा अधिक विद्यालयांची देशातील आत्तापर्यंत अहवाल सादर न केल्यामुळं त्यातील महाराष्ट्रातील महाविद्यालयांची संख्या सर्वाधिक जास्त असल्यामुळे याचा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मोठा फटका बसणार आहे. माझा प्रश्न हा आहे की राष्ट्रीय शिक्षण शिक्षण परिषदेकडे निर्णयाचा फेरविचार करण्यासाठी महाराष्ट्र शासन अपील करणार आहे का? आणि त्याला जोडूनच तिसरा प्रश्न आहे, राज्यातील महाविद्यालयांमध्ये जे कंत्राटी पद्धतीने प्राध्यापक कार्यरत आहे त्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी शासन प्रयत्न करणार आहे का?